नमस्कार, माझं नाव Ankit Bhagat, मी प्रसुरा कॉफी या कंपनी प्रतिनिधी. आज आपण या दादाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर हा जो प्लॉट आहे हा गाव वडोदा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव हा इथला प्लॉट आहे. या दादांनी आपलं जे पसुराचं जे 45 आहे हे 45 अळीनाशक त्या मक्या प्लॉटवरती मारलेला आहे. तर या 45मुळे या दादाला कशी रिझल्ट आले, यातली अळी कशी मेली मक्यातली, या दादाचा आपण मनोगत ऐकून घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. ऋषिकेश अशोक वाघ, वडोदा, मुक्ताईनगर, जळगाव खानदेश.
गाव, तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8956671543.
तर तुम्ही हे 45 तुमच्या मक्यावरती कधी मारलं होतं?
हे आपण मारलं मक्यावरती आता 6 दिवसा अगोदर.
6 दिवसा अगोदर मारलं.
बरोबर.
तर तुम्ही त्या 45 रिझल्ट मग कसा आला?
अळी तत्काळ मरून गेली आणि मक्याने एकदम क्वालिटी घेऊन घेतली.
हां, क्वालिटी घेऊन घेतली.
मका काळाशार झाला, एकदम क्लीन होऊन गेला मका.
अच्छा, तर दादा तुम्ही किती वर्ष झाले 45 वापरू राहिले पसुराचं?
मी 3 वर्षाला 4 वापरून राहिलो.
3 वर्ष झाले. कंटिन्यू 3 वर्ष तुम्ही पसुरा 45 वापरता मक्यावरती.
हो, बरोबर.
तर तुम्ही आता किती पंपा 45 आणलं होतं?
मी आता 60 पंपाचा 4-5 आणलं होतं.
60 पंपा 45 आणलं. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, 60 पंपा 45 आणलं दादांनी. तर तुमच्या किती एकरा क्षेत्रात मारलं आहे पुरं?
आता मी मारलेला आहे इकडे 2.5 एकर आणि तिकडे मारलेला आहे 3 एकर.
हां, 3 एकर, म्हणजे 5.5 एकरा 60 पंपा स्प्रे केलेला आहे.
बरोबर.
बरोबर. तर तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू शकता 45 बद्दल आपल्या?
चांगल्या प्रकारचं औषध आहे, रिझल्ट तत्काळ मिळतो आणि मका पण चांगली क्वालिटी घेतो.
हां, क्वालिटी काय घेतो.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.